मागीर तूं पायलट जाल्ले आसा आनी सरपंच जे आसा तशेंच ह्या वॉर्डाचे पंच मेंबर चिन्मय नायक हिणें तुजें फेलिसिटेशन केल्लें आसा कशें दिसता तुमकां खूब बरें दिसता लायक थ्रू आवट म्हाज्या पेरंट्साचो चा सपोर्ट खूब आसलो फ्रेंड्स फेमिली आनी गांवच्या लोकांचो तर खूब सपोर्ट आसा खूब बरें दिसता ओके आनी हो जो प्रवास आसलो तुजो जे ट्रेनींग म्हण किंवा तेजें शिक्षण घेवचें पडटा हें कशें आसलें खूब डिफिकल्ट आसलें आणि uh, माझे अप्स अँड डाऊन्स खूप असले फॅमिली आणि फ्रेंड्सांनी थ्रू आऊट सपोर्ट दिलो आयज हांव हांगा युनिफॉर्म घालून कारण uh, युनिफॉर्म घालून आसा कारण ही सगळी मेंबर्स जी आसा तीच ओके okay, आनी जी बाकीची भरगी जशी शिकतात गोची गावची ह्यांना तू किती मेसेज सोदता सरावंड युअर सेल्फ विथ पीपल हू पुश यू टू डू थिंग्स हू मेक यू गो फॉरवर्ड अँड बिलीव इन युअर सेल्फ

सांगपा म्हटल्यार फर्स्ट सांगून दिसतात ते जे शिकला ते आमचे शिकला प्रायमरी टू लेवल त्याचे स्कूल लेवल गावांत जात त्या भायर हायर सेकेंडरी सेकंड्री ते आसा पूण असा पण आमचे आता गांवचे भुगे जे गांवाकूच शिकोन मुखार चला आणि ते झाले बी फर्स्ट पायलट आणि सांव्डे कॉन्स्टिट्युएंसी अजूनही कोण पायलट पायलटसं झाला दिसता आंब्या एक फर्स्ट लेडीज आणि ते तरी मुखार चला मनातल्या खरं खूप बरं दिसले की आ, ते आई आमचे त्यांचे पेरंट्स जे या गावचे असा आणि ते एक पुरोहित म्हणून गावची सदां सगळी समनतेका जो आय लक्ष्मीनारायण खोडसे आणि ते पेरंट्स श्यामला खुडसे हा ते पहिली त्यांचे पहिली अभिनंदन करता किद्या आयज भरग्यां ते खरी पुश आउट करून हे फिल्डात धाडले दा, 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 आणि खे तरी धाडस करून आणि ते धाडस खैत कडच्यान मुखार सरले असा आताच काव्यश्री म्हटले कसे का की आपण हेल्पफूल आसा असा आणि मुखार वच पेरंट्स हे सदांच मुखार काडटा पुश आवट करता आणि एक फिल्डार बरे खंय तरी पावयता त्या खातीर त्यांचे बी पहिली अभिनंदन करता बाय काव्याश्री हाय मुखार सरोन एक त्यांनी आता मेसेज दिल्ली असा की आपल्या भशेन सगळीं हो भुरगीं जी मुखार सरवून एक अशेंच मुखार सर याच्यानी बरें करचें आयज सा। ते पायलट झाला आणि आपल्या बरोबर सगळ्या भुरग्यांनी मुखार एक तेणें बरी मेसेज सगळ्यांक दिल्ली असा हा सगळे गांवचे वटेन आमी सगळ्यांचे वटेन ते खूप खूप अभिनंदन करता तेजो जो प्रवास असा तो हेज्यांनी बरो मुखार चलनी आणि देवा लागी मागत की त्याचे जे मनांतल्यान जे ल्हानपणांतल्यान जे तेजी इच्छा असा आनी मुखार वचपाची इच्छा आसा त्यो देवान तेजी हे तेजी प्रवासाक तेका हेल्पफूल करची काका जेन्ना भुरगे जल्माक येता आनी भुरगे शिकोन व्हडले जातात आनी सदांच आवय बापायचे एक मनान एक स्वप्न आसता आप की आपले भुरगे किदें तरी जावचे म्हणून आयज तुमचे चेडू जे आसा हे पायलट जाल्ले आसा तुमकां कशें दिसता ह्या विशया वयल्यान म्हाका ते पायलट जावन खूब खुशी दिसता आमची बैल फायला खूप शिसले के लहान असताना हा विमान वर वतासना बेस्ट विचारताशिले बाय तू वयर विमान चलत गो फायला गो असे म्हणून विचारता असले त्यांना ते हाय म्हणता माझ्याकडे तरी पण आज ते सोपन आता ते खरे करून दिले खूप खूश झाले आणि हे आमका गावचे लोक आणि हे सगळे खूप आमका हेल्प केले असतात ते त्यांच्या सपोर्टांनी आम्ही आता मुखार हे इतून पावलो युनीट फॉर्म घालपाक ते गांवचे लोक सगळे आमकां खूब सपोर्ट दिल्ले आसा तितून खूब धन्यवाद आसा तेंचे वयर हांव खरें म्हणल्यार सांगपाक खरे सांग गेलें जाल्यार तेजे पप्पांनी एक स्वप्न तेजेंच मेन स्वप्न आशिल्लें बाय तूं पायलट जावपा जाय आं अशें म्हणून फुकणांनी सांगलेलें आसलेलें पण तें स्वप्न बी पळयलो आपली आप, आप चल्ली अशी पायलट जातली काय अशें म्हणून ते स्वप्न आज ते पूर्ण केले त्याच्या बद्दल आम्ही खूप खुशी आणि मेन आमका सपोर्ट खूप लोकांनी हांगा गावच्या लोकांनी खूप सपोर्ट केले आसा मेन म्हणल्यार आम्ही या चंदन बाबा कितले सर्टिफिकेट घालून कितले फावटी गेले असा रोखडे कितले बिझी असला आमकां रोखडे करून दिला ते सगळे या सपोर्टा नसले जाल्यार ही असली हे जावपाक शक्य ना सगळ्यांना नमस्कार आज एक उमेदिचा क्षण आसा आणि त्याचे फाटले कारण म्हणजे सावड्डे पंचायत एरियेक वॉर्ड नंबर वन आंबेऊदक हा एक चेडू भुरगे प्लेनचे पायलट ज्ञाले असा जा, जेन्ना ही मेसेज जेन्ना काल गांवचे लोकांक जेन्ना कळ्ळी तेन्ना लोक जे हे एकदम खुश आसा जा, कारण या चेडू भुरग्यान पायलट जाऊन आपले आवय बापाचे नाव वयर काढले तसेच आमचो गाव जो आसा आंबेऊदक ह्या गावचे नाव वयर काढले तसेच पुराय जो मतदारसंघ आसा एका एक गर्वाची गजाल आसा कारण एक चेडूं भुरगें पायलट जाता आमचे नाव वयर येयलें खूप उमेद येता आयज सांवडेची सरपंच चिन्मय नाईक तशेंच ह्या वाठारांतली पंच मेंबर वॉर्ड नंबर वनातली आतां आता त्याच्या घराकडे वचोन त्या चली भग्याचे फेलिसिटेशन केल्लें आसा सो या जे चली भगे आसा हा शिकोवन ह्या लेवलाचेर पावपाक खूप त्रास पडले पण ते फाटी सरले ना ते तरी मुखार वसत रावले म्हणून तेका आयचो जो क्षण आसा हो एक पायलट म्हणून आमी पळोवपाक शकले सो so हांव इतलेच मागतलो की भुरगी बरी शिकची बरी पास जाऊची आणि अशेंच आपल्या आवय बापयचे तसेच गावचे नाव वयर काढचे खूप उमेद येयली आमकां हो न्यूज दाखोवपाक सुद्दां आम्ही हेज्याकूय फुडें जर कोणी त्याचे फेलिसिटेशन सोदता जाल्यार ते आमकां मुजरात कळचे आम्ही प्रत्येक विषय व मुखार हाडीत रावले कारण आमचे जे गांवांत जी खुशी पुराय असा संघाचे खातीर आसा ही खुशी सगळ्या लोकांनी ह्या चेडव चे, बरे तरेन फेलिसिटेशन करचे जर कोणी करपाक जाल्यार सो आम्ही तरी सारखे खुश असा कारण आमच्या गावां एक पायलट असा प्लेनचे हे आमकां सांगपाक एक गर्व येतले पैत रव आवाज तुमचा आमचं आवनंदे सावर्डे